मूर्ती पण नवसाची, नवरा पण नवसाचा.
नवरा माझा नवसाचा पहिला, त्याच्या मनाने हा काहीच नाहीये. आम्ही घरी नव्हतो तिघी बायका, मग कसं वाटलं?
हे पा, हे पा, हे पा, माकड चाळे बघा, हे बघा.
हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. सो गुड आफ्टरनून म्हणेल मी सगळ्यांना आणि मी तयार झालेली आहे. सो खरं म्हणजे तर आम्हाला जायचं पिक्चरला. आई, मी आणि अबोली. नवीन मराठी पिक्चर आलेला आहे नवरा माझा नवसाचा 2. फर्स्ट आहे ना, इतक्या वेळा बघितला गेला, इतक्या वेळा की फुल पाठांतर झालेला आहे. सो मी म्हटलं आपण तयारी करूयात. मी काही व्हिडिओ शूट करत होते, त्यामुळे वर होती. पाऊस चालू आहे. खरं तर पितृपक्ष आहे असं वाटलं नव्हतं की पाऊस येईल, म्हणून आम्ही आता लग्नानिमित्ताने सगळं स्वच्छ करतोय, तर हे सगळं आणून ठेवलं होतं, म्हणजे बाहेर वाळत घातलं होतं हे सगळं. इतका पाऊस आला की अक्षरशः ओलं झालेत. बरं एक दोन नाही आहे की मी सहज वाळत घालू, 8-10 आहे, कसं वाळत घालू हे? बरं झालं मी वर होती, त्यामुळे हे ब्लँकेट्स, त्यानंतर सतरंजी वगैरे वाळत घातले. थोडंसं ऊन दाखवावं म्हटलं. इतकं कडक ऊन होतं की चटके लागत होते. आणि जर मी खालच्या घरात असती आणि मी झोपून जर गेली असती तर हे पार ओले झाले असते. म्हणजे असं वातावरण आहे, कधी इतकं कडक ऊन तर कधी पाऊस. सो असू द्या, आता पुन्हा वाट बघते. आता घरात सगळीकडे पसरवून ठेवते, हवा लागली पाहिजे याला, वाळले पाहिजे ते. पुन्हा आता पिक्चरला जायचं आहे, 4चा शो आहे. सो चला आता आम्ही जातोय. शंभूचा आप्पा आम्हाला सोडायला येणार आहे आणि पैसे घेतले गेलेले आहेत आप्पाकडनं. म्हटलं आता आईला आम्ही नेतोय, मग काय रिकामं आणायचं का, काहीतरी खाऊ घालायचं की नाही? आणि असं कसं चालेल, आईला सगळंच चालतं. त्यामुळे हे बघा 1 2 3, आज मज्जा मज्जा करणार आहे आम्ही. बाय बाय आप्पा.
बाय बाय, चला मजा करा तुम्ही.
हो, 4 वाजलेले आहेत. आईची पर्स, तिला वाटलं काय काय भरून आणलंय, काय नाही का बाई, नुसतं पाण्याची बाटली आहे, बाकी काहीच आणलेलं नाही आहे. चला एक फोटो तो काढणं गरजेचंच आहे. आता आधी एक मस्त फोटो काढू. शंभूराजे आमच्या घरी आहेत आणि आई बऱ्याच दिवसानंतर आमच्याबरोबर पिक्चर पाहायला येणार आहे. नेहमी आम्ही तिघंच येतो. चला.
हो ना.
हो मग, नवसाची मूर्ती आहे आमची.
मूर्ती पण नवसाची, नवरा पण नवसाचा.
आणि आता ही प्रथा तू पुढे न्यायचीस.
मध्यंतर झालेला आहे आणि बघा आम्ही घेतलेले पेरी पेरी पीनट्स. तिघ जणांचं एन्जॉय झालाय. गाईज, पिक्चर बघून झालाय आणि आता आम्ही जातोय घरी. आता आईला बाहेर आणलाय, काहीच तरी खाना चाहिए ना, पार्टी तो बनती है. आई झोपते का?
हा, मुळात म्हणजे पहिला पिक्चर जो होता तो 2004ला आला, त्याच्या मनाने हा पिक्चर थोडा लो आहे.
पेक्षा मध्ये खूपच बोर करत होता.
हा. आणि पहिल्या पिक्चरमध्ये ना सोनू निगमने म्हटले गाणं हिरवा निसर्ग, काय सुंदर गाणं होते. या पिक्चरला गाणेच नाहीये.
आणि जे आहे त्याला काय अर्थ नाही असं.
हा, असे सुपारी फुटली, अरे काय गाणं आहे ते. आणि पहिल्या पिक्चरमध्ये शेवट इतका सुंदर झाला होता की सचिन पिळगावकर सोहळं नेसून गणपती मंदिरात आहे वगैरे, याला काही शेवटच झाला नाही, म्हणजे पाहिजे तसा नाही. पण शक्यतो याचे ना पुढचे दोन तिसरा पार्ट येऊ शकतो, कारण त्यांच्या सतत बोलण्यावरून कळत होतं की देवाची इच्छा असेल तर होईल होईल, तर ते होऊ शकतो. बघू आता पुढे काय. आणि आता आपले 20 वर्षानंतर हा आलाय, हो ना, पुढचे 20 वर्ष म्हणजे काय. पण पहिला पिक्चर जो होता नवरा माझा नवसाचा पहिला, त्याच्या मनाने हा काहीच नाही आहे.
आजोबा बसले बसले बसले, अरे आजोबा बसले ते सीटवरती. बघ आजोबा बसून गेले त्याच्यावर. तू बसतो का? तू बस हळू हळू. आजोबाला म्हणा मला बसू द्या.
तू बसतो का? तू बसतो?
तू कुठे बसतो?
ये.
कुठे बसतो तू? बस तू बस.
तू बस.
बसून दाखव बरं कसं बसायचं, बसून दाखव. बस बरं. नाही शंभूने पा किती घर भर पसारा करून ठेवलाय. शंभू, आई घरी नाही आहे, आजी नाही, आत्या नाही, तर तू जास्त वात्रटपणा करतोय. हे बघ सगळं इकडे तिकडे फेकून दिलेलं आहे, ते काढ उचल. हे बघ कोण आहे? हे बकरी आहे का? गोट उचल उचल, ते खोक्यात ठेव, उचल पटकन.
गुंडी कुठे गेली? शंभू, ए शंभू, <laughs> आता कळलंय. हा दिसला शंभू. काय कैसा लगा? गोल्या चला चला.
अरे टोपी घालतो बघ.
शंभू आ केव्हाचा भेटलेला नाहीये शंभू काय आता. ए गोल्या, अरे राम माझी सगळे सडकले. पराक्रमी पोरग, पराक्रमी आमचं. नाही ना आपा, आम्ही घरी नव्हतो तिघी बायका, मग कसं वाटलं?
काय नाही.
व्यवस्थित.
हे आता घरी जाऊन कळेल आम्हाला.
शंभूने अजिबात त्रास दिला नाही काही.
आजोबा, तुम्हाला काय म्हणायचंय का यावर?
नाही, काही नाही.
नक्की का?
हो, आजोबांना करमत नव्हतं उलट.
हो, आजी नव्हता ना घरी. आजी, तुम्ही असं चुकीचं केलं आज. आजोबांना घेऊन पिक्चरला जायचं होतं तुम्ही.
नाही म्हणताना म्हटलं सकाळी पण मोठे बोर झाले असते मात्र येऊन पप्पा फार बोर झाले.
नाही तर काय, आजोबाला म्हटलं आम्ही. हो ना, अरे पिक्चर बकवास होता, काही खास नाही.
बकवास होता. मधला काळ तो म्हणताच कंटिन्यू होता.
म्हणजे बस आहे ना,
त्याचा तेव्हा आता एंड होईल पण एंड नाही व्हायचं तयार.
पहिल्या पिक्चर मध्ये काय झालं, हिरवा निसर्ग गाणं किती सुंदर होतं, त्याला या पिक्चर मध्ये सुपारी फुटली आहे गाणं. बरं, गाणं एकही चांगलं नाही. बसचा प्रवास खूप छान होता रेल्वेपेक्षा. बाबाईने टोपी घातली का?
गंमत पा मला म्हणतो बाहेर गंमत पा गंमत.
डम्मट पाहिजे का? शंभू, ऊन आहे का बाहेर टोपी लावायला? हो? हे पहा, मला टोपी दिलेली आहे आता. शंभू, तू काय खायला आला आता सांगून दे बरं. इकडे बघ, इकडे बघ आधी आईकडे. तू काय खायला आली? पाणीपुरी नाही आहे इथे, इथे पावभाजी खायची आहे. काय पावभाजी? आजी, आई, अबोली आणि मी, आम्ही तिघ जण खाणार. शंभू, तुझ्या पप्पाची शाळा इकडे बघ तर, आपाची शाळा इकडे तुझ्या. तुझी शाळा कुठे आहे? आपण अजून शाळेतच जात नाही का म्हणू? Let's go. Pav bhaji खातोय आता आम्ही तिघे जण. आजोबा, तुम्ही का खात नाही पावभाजी?
काजल, आई आणि अबोली गेल्या होत्या पिक्चरला, तिकीट काढून दिलं होतं त्यांना, मस्त मजा मारून आल्या. म्हटलं थोडी मजा आपणही मारावी म्हणून आम्ही तिघं आलो. हे पा, हे पा, हे पा माकड चाळे बघा, हे बघा बघा. याला कुठे न्यायचं म्हणजे आजकाल फार भीती वाटते मला.
बदमाश झाला तो.
उतर खाली.
आता आलोय गणपतीच्या, नवसाच्या गणपतीला. आमचा इथे आहे नवसाचा गणपती. शंभूच्या आप्पाचं चाललं होतं त्याला दाखवणं हम्मा म्हणजे महादेव दिसते तर नमस्कार कर, डोकं टेकव, डोकं टेकव. तो काय म्हणाला आप्पा त्याच्यावर?
पेढा दिसला त्याला, पेढा.
लाडू दिसतोय, पेढा दिसतोय. त्याचं म्हणणं आहे आपा लाडू, आपा पेढा. अरे तुला नमस्काराला आणलंय रे, असा शंभू आहे तो. <laughs> हे बघ पेढा आहे, पेढा. आजीजवळ, आजीजवळ पेढा आहे. हे बघ, हे बघ पेढा. ओ हो, मला दे ना थोडा. नाही नाही, मग कोण खाणार तो पेढा? मी खाणार का?
बसले का तुम्ही? नाही ना, नाही बसले का म्हटलं, बसा तुम्ही.
हो, बसलो आम्ही.
बघा, आमच्या राजांनी असा छान पसारा करून ठेवला आहे. घराच्या बाहेर सुद्धा आमचे खेळणे डबे, आमचे छान डबे आहेत, ते डबे सुद्धा आले घराच्या बाहेर, कारण हे दिव्य राजे आमचे खेळत होते ना. बघा, या मांजरीसाठी दिवस रात्र शंभू खेळतो. जे ती जिथे जाईल तिथे शंभू जाईल, बिलकुल भीती नाही आहे त्याला. त्याची माऊ घेऊन आलाय तो तिला दाखवायला. तिला हात लावतो, तिला म्हणतो तुला डुडू पाहिजे का? हे ना शंभू, शिफॉल कॅट बघ कसे डोळे चमकतात. आहा हा, आपली स्वतःची माऊ आणली, तिच्या शेजारी ठेवली. चल पायरीवर बैस, छोट्या पायरीवर बैस. शेजारीच बसलं पाहिजे का तिच्या? तिला वाटतंय तू खाऊ देतो का खायला? नाही, हा दूर कर तिची माऊ. आज बाहेर गेलो होतो बऱ्याच दिवसानंतर, तो खूप छान वाटलं, मजा आली. नवरा माझा नवसाचा 2 हा वन टाईम वॉच मूवी आहे, त्यामुळे नाही बघितला तरी काही हरकत नाही आहे. अगदी पैसे खर्च करून तो मूवी बघायचाच आहे या उद्देशाने जाऊ नका, कारण पहिला पार्ट इतका सुंदर होता, त्या मानाने हा पार्ट अजिबात नाही आहे. मला पर्सनली, मला काय आईला काय, आम्हाला आवडलाच नाही. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.